नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक 17 डिसेंबर 2025 रोजी राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये दोन मोठे कॅबिनेट निर्णय घेण्यात आले आहे. या संदर्भातील सविस्तर कॅबिनेट निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. यामधील पहिला निर्णय म्हणजे जिल्ह्यातील गडकिल्ले व राज्य संरक्षित स्मारकावरील अतिक्रमणे रोखणे व ते काढून टाकण्याची कार्यवाही संबंधित जिल्हाधिकारी यांना त्या त्या जमिनीच्या मालकीच्या विभागाच्या समन्वयाने करावी लागणार आहे. तसेच यासाठीचा खर्च जिल्हा नियोजन व विकास निधीमधून करता येणार आहे. यामुळे गड किल्ल्याप्रमाणेच राज्य संरक्षित स्मारक परिसरातील अतिक्रमणे रोखले जाणार आहेत. यामधील दुसरा निर्णय म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत उमेदवारी अर्जाबाबत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा निर्णय अंतिम असणार आहे. याकरिता निवडणूक अधिनियम 1961मध्ये सुधारणेचा अध्यादेश काढण्यात आला आहे. यानुसार महाराष्ट्र जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या अधिनियम 1961च्या कलम 14(2) मध्ये सुधारणा करण्यास मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या सुधारणा अध्यादेश 2025 काढण्यास बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. राज्यातील जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका वेळेत आणि कालबद्ध रीतीने व्हाव्यात या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आला आहे.